सांगोल्यातून एक मोठी बातमी समोर येते. सांगोल्यामध्ये मतदानादरम्यान हिंसाचार झालेला आहे. ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न इकडे झालेला आहे. ईव्हीएम विरोधकांकडून ईव्हीएम मशीन जाळण्यात आलेली आहे. सांगोल्यामध्ये मतदानादरम्यान हिंसाचाराची घटना समोर आली आहे. ईव्हीएम विरोधकांकडून मशीन जाळण्याचा प्रयत्न. या संदर्भात आमचे प्रतिनिधी यांनी आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
माढा लोकसभा मतदारसंघात सकाळपासूनच मतदान सुरू असताना आता या मतदानाला गालबोट लागल्याची घटना ही माढा मतदारसंघातल्या सांगोला या ठिकाणी घडली आहे. सांगोल्यामध्ये असणाऱ्या बागलवाडी येथे आज दुपारी 12:30च्या दरम्यान एक EVM machine एका अज्ञात मतदाराकडून जाळण्याचा खरं तर प्रयत्न झाला आहे. खिशात पेट्रोल घेऊन EVMवर पेट्रोल टाकून ही मशीन जाळली गेली आहे. दादासाहेब तळेकर असं खरं तर या मतदाराचं नाव आहे. या मतदाराला तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतले, त्याची चौकशी करण्यात आली. यानंतर सुमारे तास दीड तासाचा कालावधी मतदान बंद होतं आणि त्यानंतर पुन्हा मतदान प्रक्रिया बागलवाडी येथे या ठिकाणी सुरू करण्यात आली. विशेष म्हणजे जरी बॅलेट पेपरवरची मशीन जाळली गेली असली तरी EVMच्या कंट्रोलरमध्ये सकाळपासून झालेले मतदान हे संपूर्णपणे सुरक्षित असल्याचा निर्वाळा खरं तर आता निवडणूक आयोगाकडून केला आहे. तास दीड तास उशीर झाल्यामुळे सांगोला येथील या बागलवाडी मतदान केंद्रावरचं जे असणारे मतदान आहे, जे 6 वाजल्यानंतर सुमारे 7 ते 7:30 पर्यंत सुरू ठेवण्याचा निर्णय निवडणूक आयोगाच्या वतीने घेण्यात येतोय. पण एकंदरीत माढा मतदारसंघात शांततेत सुरू असणाऱ्या मतदानाला सांगोला तालुक्यातील बागलवाडी येथील घटनेनं आता कुठेतरी गालबोट लागल्याचं आपणास दिसून येत आहे. संकेत कुलकर्णी, जय महाराष्ट्र, बागलवाडी, सांगोला.